कर्जत जामखेडमध्ये अटीतटीची निवडणूक पाहायला मिळाली आणि यामध्ये अगदी निसटता पराभव झाला तो म्हणजे भाजपच्या राम शिंदेंचा. आपल्यासोबत राम शिंदे आहेत. शिंदेजी, काय सांगाल, आज अजित पवार आणि रोहित पवारांची देखील भेट झाली, त्यांचा देखील एक व्हिडिओ व्हायरल होतोय, नेमका या पराभवाचा आपल्या मनावर काय परिणाम झालाय?
अजितदादा आणि आमदार रोहित पवार यांचं स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या प्रीतिसंगम स्मृतीस्थळावरती जी भेट झाली, जे अजितदादांनी वक्तव्य केलं आणि त्याला सूचना केली की माझ्या पाया तो पड, याचा अर्थ मी जे ऐकलं होतं की निवडणुकीपूर्वी कौटुंबिक त्यांचं जो काही करार झाला होता आणि एमओयू साईन झाला होता की मी तुझ्या मतदारसंघात लक्ष द्यायचं नाही आणि तू माझ्या मतदारसंघात लक्ष द्यायचं नाही, ही परिचिती या व्हिडिओच्या माध्यमातून आली. ते निश्चित स्वरूपामध्ये महायुतीतल्या घटक पक्षाच्या नेतृत्वाने अशा पद्धतीची परिचिती निवडणुकीचा निकाल लागल्याच्या नंतर तिसऱ्या दिवशी देणं ही बाब गंभीर आहे. त्यांचं कौटुंबिक सख्य याच्यातून दिसून येतंय, एकमेकाला त्रास दिला नाही. आणि विशेष म्हणजे रोहित पवार स्वतःला राज्याचे नेते, भावी मुख्यमंत्री, भावी मंत्री समजतात. केव्हा होतील माहीत नाही, कारण आता डबल डिजिटमध्ये जाता जाताच त्यांचा किती कंठ पडलाय हे आता त्यांनाच माहिती आहे. आणि म्हणून अशा पद्धतीनं करत असताना देखील त्यांनी बारामतीमध्ये सार्वत्रिक निवडणुकीमध्ये स्वतःचं आणि कुटुंबाचं मतदान केलं नाही, म्हणजे त्यांनी परफेक्ट त्यांचं एमओयू साईन केलेला अग्रीमेंट फॉलो केला. आणि हे षडयंत्र माझ्या विरोधात रचलं. माझ्यासारख्या एका छोट्या कार्यकर्त्याला भारतीय जनता पार्टीच्या अशा पद्धतीचं षडयंत्र रचून पाडणं हे गैर आहे. मी पक्षाच्या आणि नेतृत्वाच्या कानावरती निवडणुकीच्या दरम्यानच घातलं होतं, परंतु आज स्वतःच अजितदादा पवार साहेब हे माध्यमांसमोर बोलल्यामुळे मला बोलायची वेळ आली.
नक्कीच आपण पाहिलेलं आहे, राम शिंदे यांना पाडण्यासाठी कटकारस्थान रचलं असल्याचा आरोप राम शिंदे यांनी स्वतः केलेला आहे. त्यामुळे यावर काय कारवाई होते हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरेल. कॅमेरामॅन रोहनसह शिल्पा नरवडे, पुढारी, मुंबई.